नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
शेतकऱ्यांच्या दिल्ली चलो मोर्चामुळे राजधानी दिल्लीच्या सर्व सीमा सील करण्यात आल्या असून पोलिसांनी शेतकऱ्यांना रोखण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवला आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन दिल्लीत येण्यापासून रोखण्यासाठी दिल्लीच्या सर्व सीमा बंद केल्या आहेत. शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर थांबवण्यासाठी रस्त्यावर खिळे, काटेरी तारांची कुंपण, सिमेंटचे कठडे बांधण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्र्यांसोबत शेतकरी संघटनांची चर्चा निष्फळ ठरल्यानंतर आता शेतकऱ्यांचा गट दिल्लीकडे कूच करत आहे. सरकार त्यांना सर्व प्रकारे पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे, पण शेतकरी नेते त्यांच्या अटीवरून मागे हटायला तयार नाहीत. शेतकरी नेत्यांनी आंदोलनाच्या घोषणेनंतर गाझीपूर, सिंघू, शंभू, टिकरीसह सर्व सीमा छावण्यांमध्ये बदलल्या आहेत. जर कोणी कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.